जेथे संत तेथे आनंद व समाधान असणारच काही संत वरून अज्ञाने दिसतात पण अंतरंगी ज्ञानी असतात खरोखर संतांची बाह्यांगावरून पुष्कळदा ओळख पेटत नाही संतांचे होऊन राहिल्याने किंवा त्यांनी सांगितलेल्या साधनात राहिल्यानेच त्यांना नीट ओळखता येईल मनातले विषय काढून टाकले म्हणजे संतांची प्रशिती येईल आपले दोष जोपर्यंत नाहीसे होत नाहीत किंवा लोकांचे दोष दिसणे जोपर्यंत बंद होत नाही तोपर्यंत संतांची पूर्ण ओळख आपल्याला होणार नाही संतांचे दोष दिसणे म्हणजे आपले देश बाहेर काढून दाखविण्यासारखे आहे संत हा हिरव्या चाप्याच्या खुलाप्रमाणे असतो सुंदर वास तर येतो पण हिरव्या पानात ते फूल शोधून काढता येत नाही त्याप्रमाणे जिथे संत आहे तिथे आनंद आणि समाधान असते पण तो सामान्य माणसासारखाच वागत आणि दिसत असल्यामुळे आपल्याला ओळखता येत नाही वेदांत आपण नुसता लोकांना पण संत तो स्वतः तरी ते दगमगत नाहीत संत हे निसंशय असतात तर आपण संशयात असतो त्यामुळे त्यांना समाधान नेते तर आपल्या पदरात असमाधान करते संशय नाहीसा करायला आपली वृत्ती बदलली पाहिजे संतांना जे आवडते ते आपल्याला आवडणे म्हणजे त्यांचा समागम करणे होय मी करतो हे बंधनाला कारण असते ते नाहीसे करणे म्हणजे गुरुजी होणे समजावे कधी चुकतो आणि कधी बरोबर असतो तो साधक समजावा आणि जो नेहमी बरोबर असतो तो सिद्ध समजावा नुसते इंद्रिय दमन हे सर्वस्व मानले ते ज्याच्या कधीत आहे त्याचे अनुसंधान पाहिजे ज्याला काहीतरी करण्याची सवय आहे त्याने काही काळ मुळेच काही करू नये आणि नंतर भगवंताचे अनुसंधान ठेवायला शिकावे आपण एकदा झालो तर पुन्हा परीक्षेला बसतो पण भगवंताचे अनुसंधान ठेवण्यात एकदा प्रयत्न करून यश आले नाही तर ते मात्र आपण सोडून देतो हे बरे नाही देवाचे बोलणे ही बापाच्या बोलण्यासारखे आहे त्याच्या गवळ तडजोड नाही पण संत ही आईसारखी आहेत आणि आई नेहमीच तडजोड असते जो भगवंताविषयी विषयी सांगेन तोच संत खरा संत जो बुध सांगतात त्याचे आपण थोडे तरी आचरण करू घेऊन कर्म करावे जिथे जिथे भगवंताचे स्मरण माया ना माया नाही अभिमान आहे तिथे भगवंत नाही दानाचेही महत्व आहे पैसा आनंद गयापाशी बांधला तर तो बुडवेल त्याचे यथायथे दान केले तर तो ताल भगवंतच खरा श्रीमंत दाता आहे तो श्रीमंतांचा श्रीमंत आहे त्याचेच होऊन आपण राहिलो तर तो आपल्याला दिनवाणी कसा ठेवील संत हे भगवंता वाचून दुसरीकडे राहिलेच नाहीत म्हणून ते संत झाले म्हणजे देवस्वरूप बनले